हाय हॅलो, हे पहा आज आम्ही चाललो आहे गार्डनला फिरायला. पिंपळे सौदागरच्या गार्डनला चाललेलो आहे अंशूला घेऊन फिरायला. खूप दिवसातून चाललेलो आहे. हे बघा किती छान गार्डन आहे. अंशू खूप अंशूला खूप भारी वाटतंय, खूप एन्जॉय करतोय तो. खूप दिवसातून आणल्यामुळे त्याला खूप भारी वाटतंय. तुम्ही बघतच असाल किती छान गार्डन आहे. अंशू बघा घसरगुंडी खेळतोय, त्याला घसरगुंडी खेळायला खूप आवडते, त्यामुळे तो घसरगुंडीवर बसलाय, उतरतच नाहीये. त्यानंतर तो झोका पण खेळायला आहे, तुम्ही बघू शकता पुढे. हे बघा कसा झोका खेळतोय. आधी मी घेऊन बसले होते त्याला, त्यानंतर तो स्वतः एकटा बसलाय. पुढे बघू शकता तुम्ही, खूप छान गार्डन आहे हे. हे बघा कसं खेळतोय अंशू, एकटाच बसलाय झोक्यावर, खूप एन्जॉय करतोय, त्याला खूप भारी वाटतंय. संध्याकाळच्या टायमिंगला खूप छान वाटतं. गार्डनमध्ये लाईटी वगैरे लागल्यात बघा. पावसामुळे सगळं हिरवं हिरवं झालं आहे, खूप भारी वाटते. बघा कसा हाय करतोय, बघा किती छान वाटतंय संध्याकाळचं. सात वाजल्या होत्या, त्या सातच्या टायमिंगला बघा कसं वाटतंय. फोटो वगैरे काढले आम्ही, बघा किती छान फोटो आले आहेत. त्यानंतर आम्ही घरी आलो. येताना मिसळ बनवण्यासाठी सामान घेऊन आलो, मिसळ बनवली होती आम्ही. तुम्ही पुढे बघू शकता आम्ही आता घरी चाललोय. मिसळ बनवली होती.